श्रीगोंदा नगरपालिकेचा प्रचार सध्या शेवटच्या टप्प्यात आला आहे. पुढच्या काही तासात तो थांबणार आहे. पालिकेसाठी यंदा चौरंगी लढत होत असून एकमेकांच्या विरोधात आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. मतांची गोळाबेरीज सुरू झाली असून जातीपातीचे राजकारणही सुरू झाले आहे. या सगळ्यात जास्त चर्चा रंगली आहे ती ज्येष्ठ नेते बाबासाहेब भोस यांच्या सुनेच्या उमेदवारीची व शिवसेना ठाकरे गटाचे नेते साजन पाचपुते यांच्या गायब होण्याची. माजी नगराध्यक्ष मनोहर पोटे हे सर्व दिग्गजांना जड जात आहेत, हे आता लपून राहिलेले नाही. त्यामुळे आता त्यांचा पराभव करण्यासाठी बाबासाहेब भोसांना आतून ताकद दिल्याच्या चर्चा सुरू आहेत. आता ही आतून ताकद काय आहे हे श्रीगोंदेकरांना 1980 पासून माहिती आहे. फक्त यावेळी बदल हा झालाय की ही आतून ताकद साजन पाचपुते यांच्या मदतीने देण्यात आली आहे. नेमकं काय चाललंय श्रीगोंद्यात याच विषयीचा आमचा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अजय आणि तुम्ही पाहत आहात Ahilyanagar Live24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. ज्यांचा जन्म श्रीगोंदा तालुक्यात झालाय त्यांना तिथलं राजकारण चांगलं समजतं. श्रीगोंद्यात एवढे नेते कसे झाले हेही त्यांना समजतं. खरं तर बराच भाग बागायती असल्याने व 3-4 साखर कारखान्यांमुळे श्रीगोंद्यात पैसा खुळखुळला. त्यानंतर 1980च्या दशकापासून जिल्हा परिषद गटावाईज नेते तयार झाले. त्यातल्या त्यात नागवडेंपासून राजकारणाचा खरा इतिहास सुरू झाला. त्यानंतर पाचपुते राजकारणात होते. तोपर्यंत स्वर्गीय कुंडलिकराव जगतापही आपल्या कारखान्याच्या माध्यमातून दखलपात्र नेते झाले. 1980 नंतर टप्प्याटप्प्याने घनश्याम शेलार, बाबासाहेब भोस, अण्णा शेलार, बाळासाहेब नाहटा, दरेकर, पानसरे ही मंडळी ही सामाजिक कामात दिसू लागली. त्यातही जिल्हा पातळीवर बाबासाहेब भोस यांची छोटी मोठी लॉटरी लागत गेली. दोनदा पंचायत समितीचे सभापती, त्यानंतर जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष, त्यानंतर जिल्हा परिषदेचे अध्यक्ष, साखर कारखान्याचे उपाध्यक्ष, लेबर फेडरेशनचे अध्यक्ष, मुलगा गणेश भोस दोनदा नगरसेवक अशी पदे त्यांच्या वाट्याला आली. लोकसभा व विधानसभा निवडणुकीतही त्यांचे अनेकदा नाव घेतले गेले. परंतु हा सगळा इतिहास पाहिला तर प्रत्येक वेळी लोकवर्गणीतून निवडणूक लढवणारे भोस यावेळी थेट नगराध्यक्ष पदासाठी एवढे उतावीळ का झाले हा प्रश्न विचारण्यासारखा आहे. चला आता नगरपालिका निवडणूक समजून घेऊ. पालिका निवडणुकीत पाचपुतेंचा पराभव करायचा तर सगळ्या विरोधकांना एक होणं गरजेचं होतं. आता आम्ही जो मुद्दा मांडतोय तो श्रीगोंदेकरांना लवकरच समजेल. तर हा मुद्दा समजून घेण्यासाठी आपण सुरुवातीला विधानसभेचा इतिहास पाहू. गेल्या विधानसभेला एकास एक फाईट झाली असती तर पाचपुतेंना विजयी होता आलं नसतं, हे वास्तव आहे. परंतु अनुराधा नागवडे व राहुल जगताप यांच्या मतांची विभागणी झाली आणि विक्रम पाचपुते आमदार झाले. आता त्यावेळी सगळ्यात धक्कादायक खेळी कुणी केली तर साजन पाचपुतेंनी. साजन पाचपुते हे विक्रम पाचपुते यांचे सख्खे चुलत भाऊ असले तरी हे विरोधात राहिल्याचे जनतेला दाखवले गेले. आम्ही दाखवले गेले हा आरोप करत नाही तर जनता आरोप करते, हे येथे लक्षात घ्या. कारण जर फक्त राहुल जगताप विरुद्ध विक्रम पाचपुते ही लढत झाली असती तर राहुल जगताप 100% निवडून आले असते, अशी परिस्थिती होती. परंतु त्यावेळी समीकरणे बदलली आणि शिवसेना ठाकरे गटाचा कोणताही संबंध नसताना अनुराधा नागवडे यांना ठाकरे गटाने थेट तिकीट दिले.
ही सगळी खेळी साजन पाचपुते यांनीच केली हे त्यानंतर उघड झाले. या खेळीमुळे पाचपुते विरोधातील मतांचं विभाजन झालं आणि विक्रम पाचपुते निवडून आले. मी मारल्यासारखं करतो, तू रडल्यासारखं कर, असं दोन्ही पाचपुतेत सुरू होतं का? या प्रश्नाचं उत्तर श्रीगोंदेकरांनी शोधावं. आता पालिकेकडे वळू. विधानसभेचं गणित मतांच्या विभाजनामुळे चुकलं होतं. त्यामुळे आता पालिका निवडणुकीत सगळे पाचपुते विरोधक एकत्र येतील अशी सुरुवातीला अपेक्षा होती. तशा बैठकाही झाल्या. नागवडे, जगताप, भोस, पोटे, साजन पाचपुते, दोन्ही शेलार हे पाचपुते विरोधक नेते एकत्र होते. हे सगळं पाहून आमदार विक्रम पाचपुतेंना व ज्येष्ठ नेते बबनराव पाचपुतेंनाही कदाचित घाम फुटला असावा. विरोधकांची एकी झाली तर पाचपुते पराभूत होतात हे साधं गणित आहे. चाणक्य बबनराव पाचपुतेंनी ते ओळखलं असावं. त्यानंतर काय झालं तर बाबासाहेब भोस यांनी शुभांगी पोटे यांच्या नगराध्यक्षपदाला नावाला जोरदार विरोध केला. साजन पाचपुतेही त्यांच्यासोबत राहिले. अखेर सगळं बोलणं फिसकटल्यावर बाबासाहेब भोस यांनी आपल्या सुनबाईंना नगराध्यक्षपदासाठी उभं केलं. आपण महाविकास आघाडी म्हणून निवडणूक लढवत आहोत हे त्यांनी स्पष्ट केलं. एकटे मनोहर पोटेही हट्टाला पेटले होतेच, त्यामुळे ते नगराध्यक्षपद सोडणार नाहीत हे साजन पाचपुते व बाबासाहेब भोस यांना माहीत होतं. तरी या जोडगोळीने गौरी गणेश भोस यांना उभं केलंच. त्यानंतर नागवडे, जगताप, शेलार यांनीही नाईलाजास्तव पॅनल करण्याचा प्रयत्न केला, उमेदवार दिले. अखेर नाईलाजास्तव मनोहर पोटे यांनाही आपली ताकद दाखवावीच लागली. त्यांनाही स्वतंत्र पॅनल करावाच लागला. आता या सगळ्या घडामोडीत एक गंमत आहे. भोस यांनी एवढा अट्टहास का केला हा प्रश्न आहे. साजन पाचपुते यांनी महाविकास आघाडी म्हणून भोस यांना घोड्यावर बसवले, परंतु आता प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यात साजन पाचपुते शांत का दिसतायत हाही प्रश्न आहे. जर सगळे पाचपुते विरोधक एक राहिले असते व मनोहर पोटे किंवा शुभांगी पोटे यांना नगराध्यक्ष पदासाठी उभे केले असते तर पाचपुतेंचा 100% पराभव झाला असता. परंतु तसे झाले नाही. साजन पाचपुते व बाबासाहेब भोस यांनी मिठाचा खडा टाकला. दुरंगी लढत थेट चौरंगी केली. याचा सरळ सरळ अर्थ असा झाला की पाचपुतेंना विजयी करण्यासाठीच ही मतविभागणी केली गेली. आता आम्ही जो मुद्दा मांडला तो श्रीगोंदेकरांना कदाचित समजेल. पाचपुतेंच्या सगळ्या विरोधकांचा व स्वतः पाचपुतेंचा इतिहास तपासला तर श्रीगोंद्याच्या निवडणुका कशा भेळून होतात हेही समजेल. मित्रांनो, तुम्हाला या विषयावर काय वाटतंय ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नव्या विषयावर, तोपर्यंत सप्रेम नमस्कार.